समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिर दिनांक 11 फेब्रुवारी 2025 ते 17 फेब्रुवारी 2025 या कालावधीत संपन्न झाले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक PP Patil, secondary school and junior college Bhilwadi, तर अध्यक्षस्थानी भिलवडी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे होते. यावेळी प्रकल्प अधिकारी डॉक्टर विनोदकर VS, Subodh Walwekar, sarpanch Saumadne, उपसरपंच शिंदे मॅडम, सागर कापसे, वैभव शिंदे, प्राध्यापक डॉक्टर SD Kadam उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे प्राध्यापक PP Patil म्हणाले की निरोगी शरीराचा मूलमंत्र म्हणजे व्यायाम होय. प्रत्येकाने दररोज लवकर उठून शरीराला व्यायामाची सवय लावली पाहिजे. आजच्या आधुनिक युगामध्ये आपल्याला अनेक सोयींसोबत सुविधा घरी उपलब्ध झाल्यामुळे आपला आळशीपणा वाढला आणि त्यामुळे घराच्या बाहेर जाऊन चालणे, फिरणे किंवा एखाद्या कसरती करणे, व्यायाम करणे हे आज दुरास्त झाले आहे. गावागावांमध्ये असणाऱ्या तालमी जाऊन रोगांमध्ये वाढ झाली, म्हणून आज घरी किंवा घराच्या बाहेर मोकळ्या वातावरणामध्ये शारीरिक व्यायाम करणे गरजेचे आहे. आधुनिक वाढत्या जीवनशैलीमुळे आज प्रत्येकजण मोबाईल आणि टीव्हीमध्ये गुंतलेला आहे. शरीराकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ नाही. त्यामध्येच रस्त्यावर किंवा बाहेर मिळणारे फास्ट फूड किंवा तेलकट खाणे यामुळे शरीरातले फॅट वाढून अनेक रोगांना निमंत्रण मिळत आहे. पण आपण सारासार त्याकडे दुर्लक्ष करत असून त्यामुळे अनेक रोगांना सामोरे जात आहोत. म्हणून हे जर रोग नष्ट करायचे असतील तर प्रत्येकाने व्यायाम करण्याची गरज आहे, असे ते म्हणाले. यावेळी सांगता समारंभाचे औचित्य साधून कुमारी अवंतिका स्वामी, सौरभ चेंडगे, कुमारी हेमा सुपनेकर, राज सूर्यवंशी, अनुराधा हत्तेकर, ग्रामस्थ सागर कापसे यांनी मनोगत व्यक्त केले. अधिक अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना माननीय डॉक्टर बाळासाहेब चोपडे म्हणाले की नाही निर्मळ मन काय करील साबण. मन निर्मळ आणि स्वच्छ करण्यासाठी अशा श्रमदान शिबिराची गरज आहे. शारीरिक कष्टाबरोबर मनाचीही शुद्धी या शिबिरामध्ये आयोजित केलेल्या व्याख्यानामधून होत आहे. हे स्वयंसेवक गावाची स्वच्छता करून गाव रोगमुक्त करा असा संदेश देत आहेत. या स्वयंसेवकांनी किती काम केले यापेक्षा ग्रामस्थांच्या मनावर कोणता ठसा बिंबवला हे महत्वाचे आहे. हा स्वच्छतेचा आदर्श सर्वांनी घ्यावा, असे ते म्हणाले. यावेळी श्रमसंस्कार शिबिरामध्ये दर दिवशी सकाळी 6 वाजता विद्यार्थ्यांचा योग वर्ग घेणारे सुबोध वाळवेकर म्हणाले की आपण इतके आळशी झालो की आपल्याला कोणतीही गोष्ट सकाळी लवकर उठून करणे म्हणजे कष्टाचे वाटू लागले आहे. हे सर्व मनातून काढून टाकून एका जिद्दीने आपण जर व्यायामाकडे, योगाकडे लक्ष दिले तर आपण रोगमुक्त होऊ, असे ते म्हणाले.
कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे यांनी केले. श्रमसंस्कार शिबिराच्या कार्यक्रमाचे अहवाल वाचन कार्यक्रमाचे प्रकल्प अधिकारी डॉक्टर विजयकुमार विनोदकर यांनी केले. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक सौभाग्यवती सुरेखा मस्कर मॅडम यांनी केले. सूत्रसंचालन सौ डॉक्टर NS Gaikwad यांनी केले, तर आभार डॉक्टर MR Patil सरांनी मानले. या कार्यक्रमास खंडोबाची वाडीचे सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, स्वयंसेवक, प्राध्यापक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.